तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव ओमकार Mayekar. तर आज आहे आपल्या कॉलेजचा पहिला दिवस. पहिला दिवस एकदम ओरिएंटेशनच असणार आहे, मोठा नसणार आहे. नऊ वाजताचं रिपोर्टिंग टाईम आहे माझं. आणि आता मी हे घेऊन चाललो आहे, डबा मम्मीनी बनवलेला आहे. आणि हे बघा, बघू शकतात डबा बनवला आहे. हे चिप्सचं पाकिट पण घेऊन जातो. लंच तर आहेच आपलं तिकडे. आणि पुस्तक वही भ भरायला घेतली आहे आता बॅगेमध्ये. लंच तर आहे आपलं तिकडे. आधी आपल्याला कॉलेजमध्ये जाऊन रिसेप्शनिस्टकडे सिग्नेचर करून अटेंडन्स लावायची आहे आपल्याला. मग आपल्याला जायचं आहे सेवन फ्लोअरवरती, जे की ऑडिटोरियममध्ये. पूर्ण हा दिवस पूर्ण आज ओरिएंटेशनचा ऑडिटोरियममध्येच जाणार आहे. आणि तिथून मग काहीतरी टू फोर्टी फायला काहीतरी लंच आहे आपला. मग तिथून लंच तरी पण मी डबा घेऊन ठेवला आहे, कारण भरोसा नाही कधी लंच होईल कधी नाही होणार. तर आपण तरी पण घेऊन ठेवला आहे डबा. टाईम भेटला तर आपण कॅन्टीनमध्ये खाऊ. आणि सगळा पूर्ण व्हिडिओ आपण पूर्ण कॉलेजचा टूर माझा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघूया आपण पूर्ण कॉलेजचा टूर, भेटूया आपण डायरेक्ट कॉलेज. तर आता तुम्ही बघू शकता कोण लोक नाहीत रस्त्यावरती, पूर्ण रस्ता खाली आहे. बघू शकता तुम्ही, कोणच नाही रस्त्यावर. तर आता आपण पोहोचतोय डोंबिवली स्टेशनला. इथून आपण तिकीट कलेक्ट करूया. बघू शकता तुम्ही डोंबिवली स्टेशन, इथून तिकीट कलेक्ट करूया आपण. आता आपण काढली आहे तिकीट. आता आपण सरळ जाणार आहोत ट्रेनमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे ठाणे स्टेशनला. तर इथून आपल्याला जायचं आहे Panvel. हे बघा ठाणे स्टेशन. तर आता इथून आपल्याला जायचं आहे Panvel ला. Panvel वरून फक्त पंधरा मिनिटच आहे आपला कॉलेज Panvel वरून. आणि गर्दी आता नव्हती ट्रेनला, डोंबिवलीच गाडी पकडलेली मी. आणि आता बघू तिथे जाऊन कसं काय. पहिला दिवस आहे आज, थोडंसं हेच आहे. ठाण्याचा तलाव बघा, मस्त एकदम दिसतोय. आता आपली गाडी लागली नाही अजून. आपली गाडी आहे Panvel. इथून आपण सरळ. तर आता आपण पोचलेलो आहोत Panvel स्टेशनला. इथून फक्त आपलं कॉलेज दहा मिनटावरच आहे आणि मी एक तास जरा लवकरच पोचतोय, कारण आपल्याला रिपोर्टिंग टाईम आहे आपला नऊ वाजता. तर भेटूया तडा. तर आता आपण आलेलो आहे कॉलेजमध्ये. तर असं आहे माझा कॉलेज. तिथे आपल्याला ग्राउंड बघायला भेटेल. तर आता आपण सरळ जाऊया रिसेप्शनमध्ये. तिथे आपल्याला अटेंडन्स लावून मग आपल्याला ऑडिटोरियममध्ये जायचं आहे सातव्या माळ्यावरती. तर चला मग सातव्या माळ्यावरती भेटूया. तर असं आहे आपलं सातव्या माळ्याचं ऑडिटोरियम. आता आपलं होणार आहे लंच टाईम. तर चला बघूया काय काय लंचमध्ये.
तर असा आहे आपला लंच मेन्यू. पापड आहे, भात आहे, एक भाजी आहे, गुलाबजामुन आणि पुरी.
तर असं होता आजचा ब्लॉग. अजून कॉलेजमधनं निघालो नाही आहे, अजून कॉलेजमध्येच आहे बघा. आता निघतो कॉलेजमधनं. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.